नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मेगा इंजिनिअरिंग कंपनीची मनमानी, कोरेगावकरांचा जीव मुठीत, प्रशासन गप्प, आमदार शशिकांत शिंदे यांचा संताप. कोरेगाव शहरातील रस्त्यांचा बोजवारा, वाहतूक कोंडी आणि प्रशासनाचा निष्क्रिय कारभार या सर्वांच्या मुळाशी मेगा इंजिनिअरिंग कंपनीची बेपर्वा कामगिरी आणि राजकीय पाठबळ असल्याचा स्फोटक आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. भाजपशी निगडीत असलेल्या या कंपनीने कोरेगावचा विकास खुंटवला आहे आणि कोणीच त्यांना हात घालण्याची हिंमत दाखवत नाही, असा थेट घणाघात त्यांनी केला आहे. शनिवारी सकाळी लासुर्णे येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी सकाळी 10 वाजता पत्रकारांशी बोलताना आमदार शिंदे यांनी संतापाचा सूर लावला. कोरेगाव शहरात आज ज्या प्रमाणात वाहतूक कोंडी वाढली आहे, त्याला Mega Engineering and Infrastructure Limited he company थेट जबाबदार आहे. या कंपनीकडे रस्त्याचे काम आहे, पण प्रगती शून्य. केवळ कागदोपत्री काम दाखवून कोट्यवधी रुपये खर्च दाखवले जात आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. कोरेगावकरांचा संयम आता संपत चालला आहे. लोक दररोज तासनतास वाहतूक कोंडीमध्ये अडकतात, अपघात वाढले आहेत, व्यापाऱ्यांचे नुकसान होत आहे. पण मेगा इंजिनिअरिंगच्या ढिसाळ कामाबाबत प्रशासन गप्प आहे, कारण ही कंपनी सत्ताधारी भाजपशी थेट जोडलेली आहे. आम्ही पूर्वी वाहतूक नियोजन करून शहराला दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता. पर्यायी रस्ते आखले होते, पण मध्यंतरीच्या काळात सत्ताधाऱ्यांनी हे सर्व धाब्यावर बसवले. नगरपंचायतीने तर कोट्यावधींची टेंडर काढून गोंधळ माजवला. त्या रकमेकडे पाहूनच रस्ते विकास महामंडळ चकित झाले, अशी टोलेबाजी त्यांनी केली. Mega Engineering and Infrastructure Limited या कंपनीला राजकीय आश्रय मिळाल्यामुळेच पोहोच असल्याने स्थानिक प्रशासन फक्त तमाशा बघत आहे. पण आता जनता मूक राहणार नाही. जर या कंपनीचे काम तात्काळ काढून घेतले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणावर रस्ते उतरणार आणि जनआंदोलन उभे करणार, असा इशारा त्यांनी दिला. कोरेगाव शहरात वाढणारी कोंडी, उद्ध्वस्त रस्ते आणि मेगा इंजिनिअरिंगची निष्क्रियता हे चित्र आता लोकांच्या सहनशक्तीचा अंत घडवत आहे. विकासाच्या नावाखाली Mega Engineering and Infrastructure Limited या कंपनीने कोरेगावच्या आशा गाडल्या, अशी जनतेत चर्चा रंगत आहे.
आज वर्तमानपत्रामध्ये पंढरपूर सातारा रस्त्याची असलेली बातमी बघितली. खरं म्हटलं तर नॅशनल हायवेने हा रस्ता करण्याच्या संदर्भातलं जे कॉन्ट्रॅक्ट दिलं ते काम सुरू झाल्यापासून आज मितीपर्यंत फार मोठ्या प्रमाणात या कामाच्या संदर्भातली चर्चा ही वर्तमानपत्रात, सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेमध्ये आहे. मला काही व्यापाऱ्यांनी सुद्धा फोन केला की आता ह्या भागातले जिल्ह्यातले रस्ते इतके खराब आहेत आणि कामं अपूर्ण पडलेली आहेत, त्यामुळे बाजारपेठेवर परिणाम होतो. अशा प्रकारची त्यांनी त्या ठिकाणी माझ्याकडे विनंती केली होती, सूचना केली होती की आपण लक्ष घाला. आत्ता मी आपल्याला प्रामुख्याने सांगतोय की या राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे पैसे नसल्यामुळे या असलेल्या रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. जी कामं झाली ती इतकी निकृष्ट पद्धतीने झालेली आहे की 2 वर्षामध्ये सगळीकडे रस्त्यामध्ये आता खड्डे का खड्ड्यात रस्ता हा शोधावा लागतो. आमच्या कारकिर्दीमध्ये असं नव्हतं. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने रस्ते निदान 3-4 वर्ष तरी टिकायचे. आता तर अशा पद्धतीचे रस्ते झालेले आहे की या रस्त्यामुळे, नुसत्या रस्त्यामुळे लोकांच्या असलेल्या अपघात नव्हे तर लोकांची हाडं खिळखिळी होतात एवढंच नव्हे तर त्याचा व्यवसायासुद्धा परिणाम व्हायला लागलेला आहे. मी सातत्याने याच्यावर आवाज उठवला, सगळ्यांच्याकडे बैठका लावल्या, विधान परिषदेमध्ये सुद्धा मंत्र्यांनी उत्तर दिलं की तत्काळ कारवाई करतो, अद्यापही नाही. आणि मला काल तर कळलं तेच मंत्री या रस्त्याच्या याच्यामध्ये अडकून गेलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट आहे की कारखान्याची वाहतूक प्रचंड वाढलेली आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये मी त्यावेळेला हे संभाव्य असलेली वाहतुकीचा परिणाम लक्षात घेता मी रिंग रोडच्या माध्यमातून काही प्रस्ताव दिले होते. ते रिंग रोडचे प्रस्ताव त्यावेळेला नॅशनल हायवेच्या माध्यमातून मंजूर करावे अशा प्रकारचे, पण बाजारपेठेवर परिणाम होतो म्हणून आपण रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव दिला. त्यामध्ये पण महानगरपंचायतीच्या काही नगरसेवकांनी त्याचा आवाजच्या सव्वा बिलला इस्टिमेट काढल्यामुळे ते अडकून पडलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना त्रिपुटी शिरडोन ह्यामध्ये डायरेक्ट रस्ता बाहेरून काढायचा, तो पूर्वीचा नकाशावरचा रस्ता आहे, तो जर काढला तर ही वाहतूक इथून फिरू शकते, अशा प्रकारचा प्रस्ताव मी दिला होता. आणि मला वाटतं की त्या काळामध्ये तो प्रस्ताव मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये सुद्धा टाकला तर हा रस्त्याचा प्रश्न मिटेल असं माझ्या डोक्यामध्ये होतं. ह्याला पर्यायी आपण बघा, तुम्ही रहिमतपूर म्हणून येणाऱ्या रस्त्याला एकंबे, एकसळ एकंबे वगैरे असा रस्ता पर्याय काढलेला आहे. तसंच कुमटेपासूनचा दुसरा एक पर्यायी रस्ता काढलेला आहे. पर्यायी काढता येतात पण त्यासाठी प्लॅनिंग लागतं. दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर, आम्ही गेल्यानंतर या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने घेतलं नाही आणि त्याचे परिणाम आज आपण इथं बघतोय. आणि मला दुर्दैवाने सांगावं लागतं की इतक्या कोटीची कामं आली म्हणून सांगितली गेली, पण ते कोटी कुठे गेले? कंत्राटदाराने कामं उकडून ठेवली, फक्त खोलीकरण उकरून काढायचं, त्याचे पैसे ॲडव्हान्स त्यांनी 10-10, 15-15 कोटी रुपये उचललेत आणि तशाच प्रकारची कामं आता पडून राहिलेली आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये प्रचंड आश्वासनं दिली, प्रचंड प्रकारचा गैरव्यवहार झालेला आहे. मी प्रामुख्याने या सर्व गोष्टीची मागणी सातत्याने करतोय. येत्या काळामध्ये सुद्धा या असलेल्या संदर्भामध्ये विधिमंडळात आवाज उठवण्याचा मी प्रयत्न करेल. किंबहुना आंदोलन सुद्धा आम्ही केलेलं आहे, पण सरकार ठिंब आहे, सगळीकडेच भ्रष्टाचार करण्यासाठी महायुतीमध्ये चढावड लागलेली आहे. त्यामुळे खालपर्यंत ते पाणी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. अधिकाऱ्यांना भीती नाही, कोणाला भीती नाही, त्यामुळे हे सगळं असंच चाललेलं आहे. जनतेनेच विचार करावा. आता ही परिस्थिती उद्भवलेली आहे, त्याच्यामुळे एक एक तास जर कोरेगावमध्ये ट्रॅफिक जाम होत असेल तर मला वाटतं दुर्दैव. आणि उद्या भविष्य काळामध्ये हे संकट, हे परिणाम फार मोठ्या प्रमाणात वाढतील, वाहतूक वाढल्यानंतर त्याचे परिणाम होतील. म्हणून या संदर्भामध्ये तातडीने लक्ष घालण्याच्या संदर्भातली मी प्रयत्न करेल. जिल्हाधिकारी आणि यांच्याकडे बैठक लावून त्याच्या संदर्भात निर्णय घेण्याचा प्रयत्न करेल. नाही झाला तर मग शेवटी जन आंदोलन आणि आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही करू. कंपनीच्या संदर्भामध्ये कारवाई करावी अशा प्रकारचे मंत्री बोलत असतील तर मला वाटतं की कोणी काढू शकतं का काय? त्यांनी जर भाजपच्या असलेल्या पक्ष कार्यालयाला फार मोठ्या प्रमाणात देशभरातून देणगी दिली असेल आणि त्यांना सगळी कॉन्ट्रॅक्ट मिळत असेल तर तुम्ही मेगा इंजिनिअरला काढू कसे शकता? तुमच्या हातातच नाही, ते दिल्लीकरांच्या हातामध्ये आहे.